बुलढाणा जिल्ह्याचे सुपुत्र विशाल नरवाडे यांच्या रूपानं प्रथमच मोठी प्रशासकीय जबाबदारी या जिल्ह्यातील भूमिपुत्राला मिळाली आहे. बुलढाणा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी भाग्यश्री विस्पुते यांची बदली झाल्यानंतर नरवाडे यांची या जागेवर नियुक्ती झाल्याचा आदेश आला. त्यानंतर त्यांनी तत्काळ म्हणजे रात्री साडेआठ वाजता पदभार देखील स्वीकारला.
बुलढाणा जिल्ह्याचे सुपुत्र विशाल नरवाडे यांच्या रूपानं पहिल्यांदाच मोठी प्रशासकीय जबाबदारी या जिल्ह्यातील भूमिपुत्राला मिळाली आहे. बुलढाणा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी भाग्यश्री विसपुते यांची बदली झाल्यानंतर नरवाडे यांची या जागेवर नियुक्ती झाल्याचा आदेश आला आणि त्यांनी तात्काळ म्हणजेच रात्री साडेआठ वाजता आपला पदभारही स्वीकारला. विशाल नरवाडे हे बुलढाणा जिल्ह्यातील धाडजवळील सावळी गावचे सुपुत्र आहे. त्यांचं प्राथमिक शिक्षण सावळी गावातील जिल्हा परिषद शाळेत झालं. पाचवी भारत विद्यालयात तर माध्यमिक शिक्षण जवाहर नवोदय विद्यालय शेगाव इथं झालं. दोन हजार एकोणीसच्या बॅचचे ते I A S अधिकारी आहेत. त्याआधी दोन हजार सोळामध्ये ते I P S देखील झाले आहेत. विशाल नरवाडे यांनी पदभार स्वीकारताच बुलढाणा जिल्ह्यासाठी ऐतिहासिक कामगिरी करण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे.
सर्व जिल्हा ग्रामीण यंत्रणा यांच्या सहकार्याने सर्व additional C E O, deputy C E O, H O Ds आणि केवळ अधिकारीच नव्हे तर क्षेत्रीय कर्मचारी अधिकारी, ग्रामसेवकापासून विस्तार अधिकारी, बी डी ओ यांच्या टीम समवेत सामान्य नागरिकांच्या सूचना यांचं स्वागत करून त्यांनी जे वेगवेगळे चांगले इनपुट देतील याबद्दल त्या सर्वांचा समावेश करून काम करण्याचा प्रयत्न करेल. आणि सर्व लोकप्रतिनिधी तसेच विविध media, वर्तमानपत्र, इलेक्ट्रॉनिक media यांच्याही माध्यमातून आम्हाला काही सूचना आल्या असतील तर त्यांचं आम्ही स्वागत करतो. एकत्रित सर्व मिळून आपल्याला जिल्ह्याचा विकास करायचा आहे. कोणत्याही जिल्ह्याचा विकास हा केवळ एका अधिकाऱ्याने किंवा एका ऑफिसने होत नसतो आणि कधीच होणारही नाही. यामध्ये सर्वांचं सहकार्य, ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन आवश्यक लागणार आहे. तर या नवीन जबाबदारीला मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करू इच्छितो की सर्वांनी सत्कार्य, चांगल्या कामासाठी पॉझिटिव्हली एकत्रित येऊन आपलंही कॉन्ट्रीब्युशन द्यावं. आम्ही तुम्हाला ॲक्टिव्हली कॉपरेशन करायला नेहमी तयार आहोत.